नमस्कार, अश्विनीज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत. आणि आज आपण झणझणीत अशी मसाला वांग्याची रेसिपी पाहणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. आपण वेळ न घालवता रेसिपी सुरू करूयात. त्यासाठी इथे मी पाव किलो वांगे घेतलेले आहेत. वांगे घेताना थोडी लहान आकाराचे आणि छान काटाळ वांगे घ्यायचे, म्हणजे चवीला छान लागतात. त्याला पण कट करून घेऊयात. वांग्याचा थोडासा मी देठाचा भाग काढून टाकते आणि याला अशा पद्धतीने आपल्याला चिरून घ्यायचे. याला व्यवस्थित बघून घ्यायचं. बऱ्याचदा यामध्ये कीड असण्याची शक्यता असते. आणि चिरल्यानंतर अशा पद्धतीने याला पाण्यामध्ये टाकायचं, म्हणजे वांगी काळी पडत नाहीत. या पद्धतीने सगळी वांगी इथे मी चिरून घेतलेली आहेत. आता वांगी चिरून झालेत, यासाठी लागणारं बाकीचं साहित्य इथे मी घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे. इथे 2 टेबलस्पून तीळ आणि 2 टेबलस्पून एवढं किसलेलं सुकं खोबरं भाजून घेतले. तीळ खोबरं चांगलं भाजून गार करायचं आणि या पद्धतीने मिक्सरमधून याला बारीक करून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही तीळ, शेंगदाणे, खोबरे एकत्रच बारीक करू शकता. शेंगदाण्याच्या कुटामध्ये घालूयात. त्यामध्येच आपण मीठ घालायचे, थोडी हळद घालायची आहे. 1 चमचा एवढा गोडा मसाला घातला आहे. लाल मिरची पावडर घालायची, काळा मसाला घालायचा आहे आणि 1 चमचा धणेपूड घालायची. यासोबतच अर्धा चमचा यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आणि कोथिंबीर घालून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याला थोडंसं आपण ओलसर मसाला बनवतोय, यामध्ये मी अगदी थोडं थोडं पाणी घालते. 1-2 चमचे फक्त पाणी घालायचे, त्यामुळे मसाला छान ओलसर होतो आणि वांग्यामध्ये व्यवस्थित आपल्याला भरता येतो. आता मसाला तयार आहे. आता जे आपण चिरून घेतलेली वांगी आहेत त्यामध्ये हा मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे. मसाला भरपूर भरायचा. बघू शकता अशा पद्धतीने जर थोडासा ओलसर मसाला बनवला तर वांग्यामध्ये व्यवस्थित आणि भरपूर असा मसाला भरता येतो आपल्याला. तर सगळी जी वांगी आहेत त्यामध्ये मी मसाला भरून घेणार आहे. इथे पाहू शकता सगळ्या वांग्यामध्ये मी मसाला भरून घेतला आहे आणि एवढा मसाला आपला शिल्लक राहिलेला आहे. आता फोडणीसाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला तेल घालायचे. साधारण 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की मोहरी घालायची, व्यवस्थित तडतडू द्यायची, थोडे जिरं घालायचे आणि अर्धा चमचा आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आणि याला मिनिटभर परतून घ्यायचे.
आणि आपला जो शिल्लक राहिलेला मसाला आहे तो यामध्ये घालायचा आहे आणि याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम शक्यतो कमीच ठेवायची, म्हणजे मसाला व्यवस्थित परतला जातो आणि जळतही नाही. यामध्ये मी थोडंसं पाणी घालते, गरम पाणी घातलेलं आहे. थोडंसं पाणी घालायचं म्हणजे मसाला व्यवस्थित शिजतो. थोडं थोडं घालायचं, एकदा सगळं पाणी घालायचं नाही. थोडं थोडं पाणी घातलं आणि मसाला जर अशा पद्धतीने चांगला परतून घेतला तो मसाला खूप छान होतो. तर आपला मसाला चांगला परतलेला आहे, तेल सेपरेट झालेलं आहे. मसाला अशा पद्धतीने चांगला परतून झाला की मसाला भरून घेतलेली जी वांगी आहेत ती यामध्ये घालायची आणि 1-2 मिनटं याला परतून घ्यायचे. असं थोडंसं परतून झालं की यामध्ये आपल्याला गरजेप्रमाणे गरम पाणी घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. गरम पाणी घातल्यामुळे वांगी पटकन शिजतात, याशिवाय भाजीची चवही चांगली लागते आणि भाजीला रंग देखील चांगला येतो. तर एकदाच जास्त पाणी घालत नाही मी, थोडं थोडं घालते, गरजेप्रमाणे घालायचं आपल्याला. आपण रस्सा बनवत नाहीत, मसाला वांगं बनवतोय, तर त्यामुळे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, जे वांगी पूर्णपणे व्यवस्थित शिजली जातील आणि थोडासा सरभरीत असा आपला मसाला तयार होईल एवढंच पाणी घातलं आहे. यावर झाकण ठेवायचे आणि मंद आचेवरती ही भाजी आपल्याला चांगली शिजवून घ्यायची. वांगी व्यवस्थित मऊ व्हायला हवेत. आता इथे बघू शकता एकदम मस्त आपलं वांगं मऊ झालेलं आहे. वांग्यामध्ये मसाला देखील छान राहिलेला आहे, बाकीचा मसालाही मस्त झालेला आहे. तर बघू शकता खूप छान एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारे पण मसाला वांग्याची रेसिपी बनवलेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.